नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि मी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पूर्वी ज्यावेळी लोकांना कुत्रं चावायचं त्यावेळी गावाकडे लोक नेमकं कशा पद्धतीने यावर उपचार करायचे, नेमकं काय करायचे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी आपण थोडीशी माहिती घेऊया की रेबीज हा रोग तुम्ही सर्वांनीच ऐकला असेल. तर मित्रांनो, रेबीज हा एक एवढा भयानक रोग आहे की वर्षभरात ह्या रोगामुळे जवळजवळ 60,000 लोकांचा जगभरात मृत्यू होतो आणि त्यामध्ये 40% प्रमाण हे 15 वर्षाच्या खालच्या मुलांचं आहे. तर मित्रांनो, हा एवढा भयानक रोग आहे. तर ज्यावेळी रेबीज रोग नव्हता त्यावेळी पण लोकांना पूर्वी कुत्री चावायची, तर त्यावेळी गावातील लोक कशा पद्धतीने यावर उपचार करायचे आणि नेमकं काय करायचे ते आपण डिटेलमध्ये या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता आपण या संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे कुत्रं ज्यावेळी मला चावलं होतं त्यावेळी कशा पद्धतीने मी अनुभव घेतला आणि मी काय काय केलं ते या व्हिडिओच्या शेवटला मी माझा अनुभव, संपूर्ण अनुभव शेअर करणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चावलंय इथं, इथनं असं दोन दात उघडल्या,
हे इथं चावलंय, हे इथं चावलंय आणि कुठं चावलंय ते
इकडं पॅन्टाच्या आत चावलंय.
मित्रांनो, व्हिडिओ जे कुत्रं दिसतंय त्याच्यावर चुकून पाय पडल्यामुळं माझ्या मित्राला त्यानं 2 ठिकाणी bite केले. त्यानंतर आम्ही लगेच जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन रेबी प्युअरचं जे लसीकरण आहे ते करून घेतले. पूर्वी ज्यावेळी रेबीज रोग अस्तित्वात नव्हता त्यावेळी पण लोकांना कुत्री चावायची. मग एवढ्या भयानक आजारावर पूर्वीची लोक कशा पद्धतीने उपचार करायचे हे आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत.
हे कुत्रं चावलंय. कुठे कुठे याच्यामुळे, तुझ्यामुळे झाले सगळे. जातो. हा अरे गुरुवांच्या
जुनी लोक पूर्वी सगळ्यात पहिल्यांदा कुत्रं चावल्यानंतर मतीर घालून घ्यायची. मतीर घालणे हा जो उपाय आहे तो आता हळूहळू बंद होत चाललेला आहे.
काय नाही बघा, ऐकलं.
कुत्रं चावलंय राव मला.
कुणाला कुणा तुमचंच काय?
हे का
अरे
मंत्र घालायला समजा.
नाही, इंजेक्शन करून घे. हे मंत्राने काय भरवसा ठेवून चालणार नाही.
इंजेक्शन घेतलंय, जुन्या प्रथा पण बघायला पाहिजे.
ते पण बघ, पण महत्वाचं म्हणजे इंजेक्शन बघा तुम्ही, कारण ते काय जुन्या प्रथा जरी असल्या तरी काय ब्लड मधलं काय शुद्ध होत नाही हो.
काल इंजेक्शन घेतलंय, परवा काल इंजेक्शन रेबीजचं घेतलंय, मंत्र पण झालंय म्हणलं.
सरकारी हॉस्पिटलमध्ये आहेत की फ्रीमध्ये करायचं.
गेले किती जाऊ का?
matir ghalane हा जो उपाय आहे तो अजूनसुद्धा काही गावामध्ये केला जातो. तर matir ghalane हा नेमका काय प्रकार आहे आणि तो कसा घातला जातो हे आपण आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
बाकी सगळं खाल्लं तर चालतं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय matir घालण्यासाठी आता आपण एका ठिकाणी आलोय आणि समोरच आपल्या matir घालण्याचा जो प्रकार आहे आणि तो जो उपाय आहे तो करायला चालू झालेला आहे.
तुम्ही इथं बघू शकताय की त्या मामांनी तांदळाच्या पिठाचे 7 गोळे केलेले आपल्याला दिसायला लागलेत.
चापोलीला गेले मुंबईत माझी म्हणजे शाळा शिकलेला होतो आणि चालतीन गावाकडे ती गोमटीन सगळं बघायची नाही.
हं,
अहो कुणाचं तरी असं तर ह्याचा एक रेडा त्यांचा एक रेडा, कोणतरी रेडा अवका डबा गावकत नेला.
हं, हं, हं.
तिनं त्यावेळी फोन नव्हतं, पत्र पाठवलं मालकाला आमच्याच फोन.
होय.
मित्रांनो, इथं मतीर घालायला सुरुवात झालेली आहे आणि ते जे मामा आहेत ते मनातल्या मनात मतीर घालत असल्यामुळं आपल्याला ते ऐकताही येणार नाही आहेत. आपण फक्त बघू शकतोय की कशा पद्धतीनं हे मतीर घातले जाते. ही मतीर घालणारी जी लोकं असतात ती मतीर घालण्याच्या बदल्यात दक्षिणा म्हणून आपल्याकडून फक्त एक नारळ घेतात. मित्रांनो, आता मतीर घालून झालेलं आहे आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कुत्रं तुम्हाला चावल्यानंतर जर तुम्हाला काही विषबाधा झाली असेल तर ते जे पिठाचे गोळे आहेत त्यामध्ये आपल्याला केस शोधायचे असतात. जर कुत्र्याची विषबाधा झालेली असेल तर ज्या कलरचं कुत्रं तुम्हाला चावलं आहे त्या कलरचेच केस आपल्याला त्या पिठाच्या गोळ्यामध्ये पाहायला मिळतात. या केसमध्ये आपल्याला पिठाच्या गोळ्यामध्ये केस भेटलेली नाहीत, कारण कुत्रं कमी प्रमाणात चावल्यामुळं जखम पण जास्त झाली नव्हती, त्यामुळं कोणतीही विषबाधा पण झालेली नाही.
नाही, विषारी असलं तर हे होते, त्याला काय
विषारी असलं तरच केस येते.
हा हा.
ते पिसाळ्याला असलं तर तिची केस
बिया नाही आता.
पिसाळ्याला
येतात.
पिसाळे काय?
पिसाळ्याला तर काय मग बेशुद्ध माणूस 2-3 तासात ते बेशुद्ध पडतो.
ते रागानं धरलं का नाही तर तिची
हं,
होय का?
केस येतात.
हं,
रागाने नाही धरलं तर हे झालं तर त्याला काय होत नाही.
हं. राग आला
रागानं धरतो म्हणून धरलं तर त्याची हे होतात केस येतात.
त्याला जरा दुखणं दिल्यामुळं.
ते आता नाही पण चावलं त्याची केस
दुखल्यामुळे त्यानं नुसतं दात लावलं.
हा, नुसतं दात लावलं.
रागान चावला असलं तर
रागान चावला असलं तर मग केस येणार असं.
मग केस होत्यात. नाही तर तसं ते हिना मंगरुळाला जर धरलं.
तुला ज्यावेळी का चावलेलं त्यावेळी रागान चावलेलं रे.
ते रागातच होतं, चावत होतं, मी हात मारल्यामुळे ते.
मला मालक असल्यामुळे जरा ते प्रेमान चावले रे.
कळ आली म्हणून त्याला चाटके धरलं.
होय, ते चावत नाही ते.
कळ आली म्हणावं.
होय
आता आमच्या कुत्र्यानं चावलं होतं, यानं भाकरी तुकडा काढून घेते म्हणून गेला, ते धरले तर रगात काढलं त्यानं हरीनं
कळ आली.
होय, रक्तात माझं इथं रगात काढलं ते.
मनकाटाला धरले होते नाही तर
मग कळ आल्यावर काय
त्यांनी कसं खाताना कळ नाही, खाताना मी भाकरी
मी आरडले तर सोडले त्यानं.
हा.
त्याच्या पुढ्यातली उचलली,
मग
खाताना त्याला राग येतोय ते काय काढून घेते.
चटकेनं धरलं.
राग आल्यावर त्याला काय?
मी रागान मी तर आरडले त्यानं सोडले, ते पळाला मिळतो.
हा.
बरीचशीच लोक तसं म्हटलं तरी कुत्र्यांचे केस आहेत. ज्या रंगाचा असेल त्या रंगाचे कुत्रे केस आहेत.
होय.
विषारी असले
मागच्या वेळी काय सापडलेलं काय व्हिडिओ करायला होय.
तर. याला बघितलं किस्ती कावली होती केस ती.
होय, भरपूर केस गावलेली, सेम तशीच तांबूस पांढरी.
होय होय, पाया कशाला पडायला पाहिजे?
तर मित्रांनो, हा जो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जो बघितला तो व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे हा जो संपूर्ण अनुभव आहे तो मी पण घेतलाय आणि संपूर्ण मी पण अनुभवलोय, म्हणून मी हा व्हिडिओ करण्याचं धाडस मित्रांनो केले. तर 2023ला ज्यावेळी मला कुत्रं चावलं होतं त्यावेळेचा मी एक छोटासा अनुभव तुम्हाला शेअर करतो. तर मित्रांनो, ज्यावेळी मला कुत्रं चावलं होतं त्यावेळी मी लगेच सरकारी दवाखान्यामध्ये गेलो आणि टीटीचं आणि जे रेबीजवरचं लसीकरण आहे ते मी पहिल्यांदा तिथे जाऊन केलं. आणि ज्यावेळी मी घरी आलो त्यावेळी आपली जी जुनी जाणती माणसं आहेत त्यांच्या आग्रहापोटी मी जे हे मतीर घालण्याचा जो प्रकार आहे तो मला करायला भाग पडलो मी. आणि मला त्याच्यावर विश्वास नव्हता आणि मला ती पहिल्यांदा अंधश्रद्धा वाटायची, तरी पण जुन्या जाणत्या लोकांच्या आग्रहापोटी मी गेलो आणि तिथं मतीर घालायला गेलो. त्यावेळी मित्रांनो मी बसलो तिथं, सगळा जो प्रकार आहे त्यांनी सगळं जे ते केलं. आणि ज्यावेळी पिठाचे गोळे घेऊन बाहेर यायचा ज्यावेळी वेळ आली त्यावेळी त्या पिठाच्या गोळ्यामध्ये जे आपल्याला शोधायचं असतात केस, जर तुम्हाला कुत्रं चावलं असेल, विषारी कुत्रं असेल, तर त्याचा असर तुमच्यावर झाला असेल तर त्या गोळ्यामध्ये तुम्हाला चक्क केसं भेटतात. ज्या कलरचं कुत्रं तुम्हाला चावले त्या कलरचीच केसं तुम्हाला त्या पिठाच्या गोळ्यामध्ये भेटतात. तर मित्रांनो, ज्यावेळी मी ते घेऊन बाहेर आलो बघण्यासाठी त्यावेळी चक्क तुम्हाला मित्रांनो विश्वास बसणार नाही की त्या पिठाच्या गोळ्यामध्ये मला प्रत्येक पिठाच्या गोळ्यामध्ये असंख्य अशी तांबूस पांढऱ्या रंगाची केसं गावलीत आणि त्या रंगाचंच कुत्रं मला चावलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसेल ना बसेल मला काय माहिती नाही, पण जे मी ज्या अनुभव घेतला म्हणून मी हा तो संपूर्ण व्हिडिओ केला. ज्या मित्राला माझ्या कुत्रं चावलं होतं त्याच्या बाबतीत पण आम्ही हे संपूर्ण केलं आणि हा संपूर्ण व्हिडिओ करून मी तुमच्या समोर जी जुनी जी प्रथा आहे, लोक जे काही करायचे ते दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न मित्रांनो केला आहे. पण माझा असा सल्ला असेल की तुम्हाला जर अशी ही परिस्थिती आत्ताची जर बघितली तर तुम्हाला जर कुत्रं चावलं तर तुम्ही पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन जे लसीकरण आहे ते लसीकरण करून घ्या आणि मगच तुम्ही जे मतीर वगैरे काय प्रकार आहे तो करणार असेल तर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच गावाकडील नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.